आंब्याचो ट्रक मुंबईक जावक निघालो होतो. रात्रीची वेळ होती आणि अचानक गाडयांची संख्या खूप कमी झाली आणि तेवढ्यात आमच्या ट्रकाच्या समोर एक माणूस आमकां उबो दिसाक लागलो. त्या माणसाच्या हालचाली बघून आम्ही ट्रकाचो वेग कमी केलो, पण जशें आमी त्याच्या जवळ जावन पोचतो तेव्हा आमकां समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमकां सगळ्यांका हादरोच बसलो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपण आपलेच एक सबस्क्रायबर मयंक कदम यांनी पुन्हा एकदा त्यांचो एक सत्य अनुभव आपल्याक पाठवल्याने असा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही ह्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, जेणेकरून मी त्यावर असे व्हिडिओ बनवीन. आणि तुम्ही सगळ्यांनी टी शर्टसाठी भरभरून दिलेल्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद. तुमच्यापैकी अजून कोणाक टी शर्ट हवा असात तर समर सेल आता या मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत चालू राहणार असा, त्यामुळे शेवटचे पंधरा दिवस रवल्यात. ह्या संधीचो नक्की फायदो घेवा आणि माका व्हॉट्सॲप नंबरवर ज्याका टी शर्ट हवी आहेत त्यांनी मेसेज करा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव मयंक. आज मी तुमका माझ्या भावाच्या एका मित्रासोबत घडलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. त्याची मोठी आंब्याची बाग होती, त्यामुळे त्या आंब्याची मोठ्या प्रमाणात सर्व्हिस करायचे. mumbai, पुणे अशा मोठमोठ्या शहरांमध्ये त्यांचे आंबे पोचायचे. पण एक दिवशी त्यांच्या कामगारांच्या एका ट्रकासोबत जो काय प्रकार घडलो, ज्या प्रकारान ते सगळेजण चांगलेच हादरान गेले. तर ही साधारण गोष्ट एप्रिल महिन्याच्या शेवटी शेवटी घडली होती. त्यांचो आंब्यांनी भरलेलो एक ट्रक मुंबईच्या दिशेने निघालो होतो आणि त्या ट्रकात चार कामगार आणि स्वतः माझ्या भावाचा तो मित्रसुद्धा होतो आणि त्याचे वडील असे सहा जण त्या ट्रकासून जाऊक निघाले होते. तेंका ट्रकात आंबे भरूक जरा उशीरच झालो. संध्याकाळी सातच्या दरम्यान तेंका बाहेर पडायचा होता, पण ता सगळा करेपर्यंत रात्रीचे साडेआठ नऊ वाजत इले. घाईघाईतच ते थंयसून निघाले आणि बरा त्या सगळ्या कामाच्या गडबडीत त्यांचं जेवणच झालं नाही होता, त्यामुळे वाटेत ते एका हॉटेलात जेवण वगैरे करणार होते. बघता बघता रात्री साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान ते हॉटेल शोधत शोधत एका हॉटेलापाशी इले, जो हॉटेल रस्त्याच्याच लगत होता. पण त्या हॉटेलच्या मागे पुढे जास्त कोणची मानवी वस्ती नाही होती. पूर्णपणे ओसाड रस्त्यावर त्या मध्येच हॉटेल घातलेला होता आणि मगातपासून ते हॉटेल शोधत शोधत येत होते आणि अचानक त्या मध्येच हॉटेल दिसल्यामुळे त्यांनी तो ट्रक हॉटेलच्या दिशेने वळवल्याने आणि बाहेर पार्किंगच्या ठिकाणी त्यांनी तो ट्रक थांबवल्याने आणि ते सहावले जण त्या हॉटेलात जेवक गेले. साधारण अर्ध पाऊण तास तेंका थंय जेवक लागलो. ते घाईघाईतच जेवले, कारण तेंका पुढे जाऊन मोठा अंतर पार करूचा होता. म्हणून ते पटकन जेवण वगैरे करून रात्री सव्वा अकराच्या दरम्यान थंयसून पुढे निघाले. रात्र होऊक लागल्यामुळे बाहेर थोडं थोडं गारवो पसराक लागलो होतो. त्यामुळे सगळेजण एकदम शांत बसान होते. कोण कोणाशी जास्त काय बोलत नाही होता. आणि हळूहळू आता त्यांचे डोळेसुद्धा मालवूक लागलेले, कारण खालेला आता अंगार येऊक लागला होता. एक कामगार ट्रक चालवत होतो आणि बाकी सगळेजण शांत बसान होते. तरी हॉटेल सोडल्यापासून अर्धो तास झालो असत. तेवढ्यात अचानक तो ट्रक चालवणारो ड्रायव्हर होतो तो पटकन मालकांका हाक मारूक लागलो. सगळेजण तसे लकणेच काढत होते. त्याचो आवाज ऐकान सगळे आपले गडबडान जागे झाले. तो ड्रायव्हर म्हणाक लागलो, सामने देखो, एक आदमी हात दिखा रहा है. ते हिंदी बोलणारे होते, पण त्याचं आता बोलणं ऐकान बाकी सगळेजण पुढे बघूक लागले. तर रस्त्याच्या कडेक एक माणूस उभो होतो, पण त्या माणसान जो पोशाख घातलेल्यान तो पोशाख बघून सगळेजण जरा विचारातच पडले. कारण एखादो माणूस लग्नात कसे कपडे घालता तशाच अवतारात तो माणूस होतो. म्हणजे एखादो शेरवानी ड्रेस कसो असता तसाच काहीसा त्यांनी घातलेल्यान. रात्रीचे बारा वाजत इले होते. एवढ्या रातचो ह्यो माणूस अशा अवतारात हय काय करता आणि हात कशाक दाखवता? पण मालकांनी त्या ड्रायव्हराक सांगितल्यानी की थांबव, बघूया काय झाला. म्हणून त्याने आपल्या त्या माणसाकडे जाऊन गाडी थांबवल्याने. तसं तो माणूस म्हणालो, माका पुढे सोडशाल काय? पण तेव्हा ट्रकात जास्त जागा नाही होती. सहा जण पूर्ण भरले होते आणि मागे पूर्ण आंबे भरलेले असल्यामुळे जागा तर खयत नाही. त्यामुळे मालक आपले म्हणाले की बाबा आमच्या ट्रकात जागा नाही हा, नाहीतर तुका सोडला असतं. असा म्हणान मालकाने त्या ट्रक ड्रायव्हरका सांगितल्याने की चल आगे, असा म्हणान ते आपले जाऊक लागले. त्यानंतर तो माणूस काय बोललो नाही, तो शांत उभो राहिलो आणि तो ट्रक थंयसून पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर पंधरा वीस मिनिटान सगळ्यांचं डोळत लागलो होतो. तेवढ्यात तो ट्रक ड्रायव्हर परत ओरडाक लागलो, साप साप आगे देखो आगे देखो. तो खूप घाबरल्यासारखो वाटा होतो. त्याचो आवाज ऐकान सगळेजण परत गडबडले, समोर बघूक लागले. समोर बघतात तर तसोच काहीसो माणूस जो पंधरा वीस मिनिटापूर्वी मागे दिसलो होतो, शेरवानी कपडे घातलेले, आणि ह्या वेळेक सुद्धा तो हात दाखवून थांबवचो इशारो करत होतो. दुसऱ्या वेळेक तशाच माणसाक बघून सगळेजण जरा घाबरले. मालक मनाक लागले, ह्यो काय प्रकार हा?
मगाशीच आपण या माणसाक बघितलं होतं ना? कोणाकच काय समजत नाही होता. ह्या वेळेक मालक ड्रायव्हराक म्हणाले, तू गाडी मत रोक, आगे चलता रहे, ये मेरे को कुछ अच्छा नहीं लग रहा है. असा म्हणान मालकाने ट्रकाक पुढे चलवूक सांगितल्याने मालकान सांगितल्याप्रमाणे ड्रायव्हरान ह्या वेळेक गाडी थांबवूक नाय. तो सुसाट वेगान त्या माणसाच्या बाजूसून पुढे निघान गेलो. ह्यो काय प्रकार घडलो तो कोणाकच समजलो नाय. पण झालेल्या प्रकारान जरा सगळे घाबरले होते. पण तरीसुद्धा कदाचित दुसरो कोणतरी असत, पण त्याच कपड्यात आणि तशाच काही अवताराचो माणूस कसो काय इलो असे प्रश्न त्यांच्या आपापसात चालू झाले. बघता बघता अजून पंधरा वीस मिनिटं निघान गेली आणि त्यानंतर जो काय प्रकार त्यांनी बघितल्यानी त्या प्रकारांतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सराकली. पुढे गेल्यानंतर तेंका वाटेत एक हॉटेल लागला आणि ता हॉटेल दुसरा तिसरा खंयचा नसान ता ताच हॉटेल होता ज्या ठिकाणी ते सगळे थांबान जेवले होते. असा कसा काय झाला ता तेंका कळाला नाय. जवळजवळ एक दीड तास जेवण झालो होतं आणि थंयसून सरळ highway न ते पुढे निघाले होते. मग या हॉटेल वाटेत परत कसा काय लागाक शकता? सगळ्या जणांची डोकी चक्रावून गेली. घडलेल्या प्रकारावरसून मालकांका एक गोष्ट तर समजली की ह्यो काहीतरी भयंकर प्रकार हा, चकव्या बिकव्यात आपण सापडलो. पण त्या भैयांका काय माहिती नाही होता, ते तर बाहेरचे, कसलो चकवो आणि कसला काय. त्यामुळे ते आपले मालक जा काय सांगत ता ते ऐका होते. त्यानंतर मालक म्हणाले की कुछ भी हो जाय, ट्रक अभी रोकना मत, सीधा चलाते रहो असा म्हणान मालकांनी त्या ड्रायव्हराक सांगितल्याने तसो ड्रायव्हर सरळ पुढे चलाक लागलो. तो हॉटेल त्यांच्या बाजूसून पास झाला आणि ते परत पुढे गेले. पंधरा वीस मिनिटांनंतर तेंका वाटेत एक अजून एक माणूस गावलो. पण ह्या वेळेक मात्र त्या माणसान पोशाख वेगळो घातलेल्यान आणि रात्रीचे दीड बीड वाजले होते. तेंका समजनाय की आता करायचं काय, ह्यो माणूस आता कोणा. बरा ह्या वेळेक तो माणूस रस्त्याच्या कडेबिडेक नाय, रस्त्याच्या मधोमध उभो होतो आणि दारू पिऊन कसो माणूस झिंगता तशाच काही अवस्थेत तो माणूस डुला होतो. आता रस्त्याच्या मधोमध असल्यामुळे मालकांनी ड्रायव्हराक सांगितल्यानी, रुका रुका ट्रक रुका, नाही तो उडा देगा तू साले उसको, असं म्हणान त्यांनी पटकन ट्रक थांबवल्याने तो माणूस एकदम ट्रकाच्या समोरच होतो. त्याच्याकडे बघूनच समजा होता की हो दारूच्या नशेत पूर्ण दंगा असा. त्यामुळे मालकांनी एका कामगाराक सांगितल्याने की तू नीचे उतर और उसको बाजू लेके जा.
तसं एक कामगार खाली उतारलो आणि तेका काय माहिती, त्यांनी सरळ तेका गाळये घालूक सुरुवात केल्यान आणि काय काय बडबडत त्यांनी तेका बाजूक केल्यान. तेका वाटलं की दारयेच्याच नशेत माणूस हा, पण तो तेका खूप नको नको ता बोललो होतो. आणि त्यानंतर तो आपले येऊन ट्रकात बसलो. पण जसं तो ट्रकात बसता आणि ते ट्रक थंयसून पुढे नेतात तेवढ्यात मागसून जोराचो आवाज जालो. कोणीतरी ट्रकाच्या मागे लोखंडी काहीतरी जोरात मारल्या नसत असो काहीसो तो आवाज होतो. तो आवाज ऐकान हेंका तर काय कळाला नाही की झाला काय, पण मागसून आवाज इलो म्हणजे पेटी बिटी पडले की काय असा काहीसं मालकांका वाटला. म्हणून त्यांनी कामगाराक सांगितल्यानी, जा जल्दी देख पीछे सब ठीक है की नाही. तसं तो कामगार पटकन खाली उतारलो आणि मागे आपला सगळा बरोबर हा काय बघूक गेलो. पण जसो तो मागे जाऊन बघता तेव्हा तेका स्पष्ट मागे मान कापो दिसलो. मान कापो म्हणजे काय तेका माहिती नाही होता, पण त्यांनी ज्या माणसाक रस्त्याच्या बाजूक नेल्या नव्हता तोच माणूस मागे उभो होतो. पण त्या माणसाक काही डोक्यात नाही होता. नुसता धडच थंय उभ्या असलेला बघून त्या कामगारान तर हांगच काढल्यान आणि ओरडा मारत मारत तो ट्रकात चढलो. तेका घाबरलेला बघून मालक आपले तेका विचारूक लागले, अरे क्या हुआ क्या हुआ, डरा क्यों इतना, डरा क्यों? तसं तो बोललो, पीछे तो सरकटा आदमी है, चलो भागो भागो. तेचा ह्या सगळा ऐकान मालकांनी म्हटल्याने, अरे भगा गाडी. तसे त्या ड्रायव्हरान थंयसून सुसाट वेगान ट्रक पळोवंक घेतल्यान आनी ऐंशीच्या वेगान ते फुडें चलाक लागले. तर हा सगळा घडल्यानंतर सगळ्यांकाच कळान चुकला की ह्यो काहीतरी भुताटकीचोच प्रकार हा. सगळ्यांची झोपच उडान गेली. काय करूचा कळत नाही होता. ते चांगले त्या सगळ्यात अडकले होते. बघता बघता दहा एक मिनिटात जसे ते पुढे जातात तेव्हा तेंका समोर परत एक माणूस दिसाक लागलो. आणि ह्या वेळेक सहावल्या जणांनी ता सगळा दृश्य आपल्या डोळ्यांनी बघितल्याने तो मान कापू होतो. नुसता शरीर रस्त्यावरना चला होता, तेका डोक्यात नाय. आणि त्याचे हे मोठे दोन लांब लचक हात तो उभे आडवे फिरवीत होतो. ता सगळा दृश्य बघून ह्या सगळ्यांच्या अंगार काटो चिलो. काय करूचा कळनाय. आता एका उडवायचा की थांबायचा, पण मालकांच्या डोक्यात काय इला काय माहिती. त्यांनी ड्रायव्हराक म्हटल्यानी, रुका गाडी, इधर ही रुका. तसं ड्रायव्हरान ब्रेक मारल्यान तो मानकापो तरी थंयसून तीस पावलांच्या अंतरावर उभो होतो. जसो ट्रक जाग्यार थांबता तसे मालक म्हणाले, गाडी बंद कर और सारे लाईट ऑफ कर. तसे ते ड्रायव्हरान पटकन सगळे लाईटी बंद केल्यान आणि दारा बिरा लॉक करून काची बिची त्यांनी वर केल्यानी. मालक म्हणाले, अभी कोई आवाज नाही करेगा. त्यानंतर मालकांनी आपल्या देवाक गाराणा घालूक सुरुवात केल्याने ते म्हणाले की ह्या जा काय संकट आमच्या समोर इला त्या संकटासून आमकां भायर काड.
मी सुखरूप गावाकडे इल्यावर तुका नारळाचा तोरण घालीन असा काहीसा ते म्हणाले. आणि नंतर देवाचं नाव घेत घेत एखाद्या मिनिटांनी लाईटी चालू करूक सांगितल्यानी. तसं देवाचं नाव घेत घेतच त्या ड्रायव्हरान गाडयेची लाईटी चालू केल्यान. जसे लाईटी लागतात तेव्हा तेंका समोर कांयच दिसक नाय. तो मानकापो खंय तो नायसोच जालो होतो. आजूबाजूक सगळीकडे तेणी बघितल्यानी पण तेंका थंय तसा काय दिसलाच नाय. तो गायब झालेल्याचं बघून लगेचच मालक म्हणाले, अब भगा गाडी, अब रुका मत. तसं तो ड्रायव्हर गाडी चालू करून थंयसून निघालो. पण त्यानंतर खरोखरच मालकांचो देव पावलो होतो. तो मानकापो परत काय ट्रकाच्या आडवो इलो नाय. थंयसून मुंबईपर्यंत ते सुखरूप जावन देखील पोचले. वाटेत तसं काय मग घडलाच नाय. जावक जरा उशीर झालो पण ते सुखरूप पोचले होते. थंय गेल्यानंतर त्यांनी लगेचच ते आंबे उतरवल्याने आणि थंयसून अजिबात वेळ न घालवता गावाकडे येवक निघाले. कारण तेंका ह्या वेळेक रात्रीचो प्रवास टाळूचो होतो. दिवसा दिवसातच तेंका गाव गाठूचा होता आणि त्याप्रमाणे ते पुढल्या दिवशी रात्री आठ नऊच्या दरम्यान गावाकडे सुखरूप येऊन पोचले. आणि गावाकडे येताच त्यांच्या थोडं जीवात जीव इलो. पण त्यांनी देवाक सांगितल्याप्रमाणे नारळाचा तोरण मात्र आठवणीन थंय जावन बांधल्यानी आणि देवाचे खूप आभार मानल्यानी. त्यावेळी जर देव त्यांच्या साथीक नसतो तर त्यांच्यासोबत काय प्रकार घडलो असतो याचो आपण विचार देखील करूक शकत नाही. म्हणून मित्रांनो, देवावर श्रद्धा कायम ठेवा, तो नक्कीच आपल्या संकटकाळी मदत करता. असो काहीसो भयंकर अनुभव माझ्या भावाच्या मित्रासोबत घडलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो अनुभव, जो तुमकां कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली आसात तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.